मंडळी, आजवर भरपूर प्रकारचे नारळाचे पदार्थ बनवले असतील, म्हणजे नारळाची वडी, नारळाची बर्फी. तर आज ही बर्फी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहोत. कोणीही सहज करू शकेल इतकी साधी सोपी पद्धत आहे. यामध्ये मावा, रवा, खवा, दूध, दुधाची साय असं काहीही वापरलेलं नाही, तरीसुद्धा तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी प्रत्येकाला आवडेल अशी मला खात्री आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. तर इथे वडी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ओल्या नारळाचे असे काप घ्यायचे आहेत. इथे मी 2 मोठी वाटी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं की जवळपास 300 ते 350 ग्राम ओला नारळाचे काप आहे आणि कपाने बघायला गेलं तर 2 कप इतके ओल्या नारळाचे काप आहे. ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. तुम्ही कोणतीही घरातली वाटी सेट करून ठेवा आणि त्याच वाटीने संपूर्ण माप घेतलं की रेसिपी एकदम परफेक्ट येणार, चुकण्याची अजिबात शक्यता नसते. आणि नारळ बघायला गेलं की 1.5 नारळ आहेत, एक मोठ्या आकाराचा नारळ आणि एक अर्धा नारळ आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला साल काढून घ्यायची आहे. ह्याच्या पाठचा काळपट भाग असतो ना, तो काढून टाकायचा आहे. अगोदर आपल्याला ह्याला थोडंसं जाडसर फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक फिरवून घ्यायचं नाही. एक पल्स 2 पल्स मारून ह्याला चांगल्या प्रकारे जाडसर फिरवून घ्या. तर मंडळी पाहू शकता, अगोदर आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीक वाटून घ्यायचं नाही. आता याच्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने नारळ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. म्हणून मी सांगितलेलं आहे कोणतीही वाटी सेट करा, त्याच वाटीने संपूर्ण माप घ्यायचं आहे. रेसिपी एकदम परफेक्ट व्हायला पाहिजे. त्याच वाटीने एक वाटी दुधाची पावडर घ्यायची आहे. तुम्हाला दुधाची पावडर वापरायची नसेल तर एक वाटी तुम्ही दुधावरची साय घेऊ शकता किंवा एक वाटी फ्रेश क्रीम घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायची काहीच गरज नाही, कारण नारळाला स्वतःचं अंगचं पाणी भरपूर सुटतं, म्हणजेच की दूध चांगल्या प्रकारे सुटतं. म्हणून याला आपल्याला एकदम आता बारीक वाटून घ्यायचं आहे. अगोदर आपण सर्व जिन्नस मिक्स केलं असतं तर हे बारीक वाटलं गेलं नसतं, म्हणजे नारळ बारीक वाटलं गेलं नसतं. म्हणून अगोदर आपल्याला नारळाला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, मगच हे बाकीचे 2 जिन्नस ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आहेत. तर मंडळी, इथे आपल्याला नारळाची वडी बनवताना पॅन कोणतं पाहिजे, जाड बुडाचं पॅन पाहिजे, पातळ बुडाचं पॅन घ्यायचं नाही. वाटलंच तर तुम्ही नॉनस्टिक पॅन घेतलं तरी चालेल. नारळाचं मिश्रण वाटून झालं की ह्याला मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर काढायचं आहे. नारळाला जास्त पाणी सुटत नव्हतं म्हणून मी थोडंसं पाव कप इथे पाणी वापरलेलं आहे. तुम्ही वाटलं तर दूध वापरलं तरी चालेल. आणि असं एकदम घट्टसर आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची आच आपल्याला मंद ठेवायची आहे आणि सतत ह्याच्यामध्ये चमचा चालवायचा आहे. सतत का चमचा चालवायचा आहे, सतत चमचा चालवला नाही तर हे मिश्रण तळाला चिटकणार आणि मग हे करपणार आणि करपल्यावर रंग वेगळा येणार, म्हणजेच की लाल रंग आला की याचा पांढरा शुभ्र रंग येणारच नाही. म्हणून आपल्याला जाड बुडाचा पॅनच घ्यायचा आहे किंवा तुम्ही नॉनस्टिक पॅन घेतला तर अतिउत्तम. आणि पातळ बुडाचा पॅन घेतला तर काय होतं ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, खालती चिटकणार आणि आतून असं सारखं ढवळत राहायचं आहे आणि असं कडेला सुद्धा चिटकू द्यायचं नाही, सारखं हे काढत राहायचं आहे असं.
साधारणपणे 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपण पाहू शकता असं हे साईडला पण आपल्याला चिटकू द्यायचं नाही, हे सुद्धा आपल्याला काढत राहायचं आहे आणि तळापासून ढवळत राहायचं आहे. आता ह्याच्यामध्ये फ्लेवर चांगला येण्यासाठी इथे आपल्याला पाव चमचा वेलची पूड वापरायची आहे, म्हणजेच की वेलची पावडर. आणि कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ वापरलं की चव बॅलन्स राहते. आता पुन्हा चांगल्या प्रकारे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. मीठ आणि वेलची पावडर चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि सतत चमचा चालू ठेवायचा आहे. अजिबात गॅसला तुम्हाला मध्यम करायचं नाही किंवा फास्ट करायचं नाही, आपल्याला मंद आचेवरच ह्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता आधी कसं स्ट्रक्चर होतं आणि आता कसं स्ट्रक्चर आहे. जवळपास 10 मिनिटं झालेली आहेत, अजूनसुद्धा परफेक्ट झालेलं नाही. ही नारळाची वडी बनवायला थोडासा वेळ लागतो, पण रिझल्ट एकदम परफेक्ट येतो. माझ्या पद्धतीने एकदा बनवून पहा. तूप, दूध, खवा न वापरता परफेक्ट अशी नारळ वडी कशी बनवायची तुम्हाला ह्या रेसिपीमध्ये नक्की कळेल. तर मंडळी आपण पाहू शकता मिश्रणाला संपूर्णपणे घट्टपणा आलेला आहे आणि चमचा चालवायला पण जड जात आहे आणि हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. पण तुम्ही मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे की नाही कसं ओळखणार, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक दाखवतो. एक चमचा घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणामध्ये असं खाऊन बघायचं आहे, म्हणजे हा चमचा पडायला नाही पाहिजे, उभा राहायला पाहिजे. पाहू शकता चमचा परफेक्ट उभा राहिलेला आहे, म्हणजे मिश्रण पूर्णपणे तयार झालेला आहे. नाहीतर दुसरी ट्रिक दाखवतो. थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि ह्याची गोळी बनते की नाही ते पाहायची आहे. थोडंसं थंड होऊ द्या, थंड नाही झालंय तरी पण ह्याची गोळी बनते. पाहू शकता अशी गोळी बनायला पाहिजे, म्हणजे मिश्रण चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला आपल्याला फटाफट सेट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला वेळ लावायचा नाही, गॅस बंद करून लगेच आपण सेट करायला घेऊ. तर मंडळी इथे आपल्याला असं केक ट्रे घ्यायचा आहे. तुमच्याकडे केक ट्रे नसेल तर कोणतीही घरातली साधी ताटली घेतली तरी चालेल आणि मधून आपल्याला तेल किंवा तूप लावायचं आहे. वाटलं तर तुम्ही बटर पेपर ठेवलं तरी चालेल. मी इथे बटर पेपर ठेवलेला आहे आणि बटर पेपरच्या वरी थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता ह्याच्यावरून आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट असे पसरवून टाकायचे आहे. इथे मी पिस्ता घेतलेला आहे, तुम्ही काजू बदाम घेतलं तरी चालेल. असं पसरवून टाकायचं म्हणजे दिसायला एकदम चांगलं दिसेल, खायलाही चविष्ट लागेल. असं थोडंसं ड्रायफ्रूट टाकलं आणि असं थोडीशी बारीक कापून गुलाबाची पानं टाकायची आहे, सुंदर दिसेल एकदम वडी. पूर्णपणे ऑप्शनल आहे गुलाबाची पानं, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता हे मिश्रण या केक ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे ह्याला सेट करायचं आहे. जास्त घाई करू नका. असं एखादा चमचा घ्या, नाहीतर वाटीला पाठच्या बाजूने तेल किंवा तूप लावा आणि ह्याला असं पसरवून घ्या, म्हणजे वाटीला चिटकणार नाही आणि बरोबर एकदम गुळगुळीत पसरलं जाईल. गरम गरम असेल तोवरच आपल्याला ही कृती करायची आहे, थंड झाल्यावर ह्याला आकार देता येणार नाही. तर मंडळी आपण पाहू शकता असं एकदम मस्त गुळगुळीत करून सेट करून घ्यायचं आहे आणि खमंग असा वास दरवळायला लागलेला आहे. आत्तापासूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझा, पण हे पूर्णपणे सेट झालेलं नाही, कारण की आता हे भांडं म्हणजे केक ट्रे गरमच आहे. ह्याला चांगल्या प्रकारे आपण थंड करून घेऊ, मगच ह्याला डीप फ्रीजमध्ये एक अर्धा तास तरी ठेवायला पाहिजे, म्हणजे चांगल्या प्रकारे हे एकदम सेट होणार. परफेक्ट सेट झाल्यावरच ह्याच्यामधून आपण डिमोल्ड करूया.
तर मंडळी इथे बर्फी चांगल्या प्रकारे सेट झालेली आहे. 20 ते 25 मिनटं फक्त मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. आता या बर्फीला आपल्याला डिमोल्ड करायचं आहे. असं हे ट्रेच उलटून घ्यायचं आहे आणि थोडंसं याला टॅप करायचं आहे. तर मंडळी असं टॅप करून घेतल्यावर पाहू शकता मंडळी आरामात ही डिमोल्ड झालेली आहे. आता ह्याच्यावरचा आपल्याला बटर पेपर काढायचा, एकदम आरामात काढायचा आहे. बटर पेपर लावल्याने काम एकदम सोपं होतं. पाहू शकता दिसायला किती एकदम सुंदर दिसत आहे. आता याला आपल्याला जसं पाहिजे तसं आपण कापू शकता. काजू कतलीसारखा आकार देऊ शकता किंवा चौकोन आकार सरळ आणि सोपा असं कट मारून घ्यायचे आहे. जितके मोठ्या साईजचे पाहिजे तितक्या मोठ्या साईजचे करू शकता, लहान साईजचे पाहिजे लहान साईजचे करू शकता. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही आकार देऊ शकता. तर मंडळी आपण पाहू शकता असे एका साईजचे मी बर्फीचे आकार दिलेला आहे आणि एकदम ही वडी परफेक्ट झालेली आहे एखाद्या मलाई बर्फीप्रमाणे. जिभेवर ठेवताच विरघळणारी ही वडी तुम्हाला नक्कीच आवडेल. इतकी चविष्ट झालेली आहे, लहानच काय मोठे देखील आवडीने खातील. आणि ह्या रक्षाबंधनला तुम्ही ही नारळाची वडी एकदा नक्की बनवून पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा कशी झालेली आहे ही खमंग मौसूद नारळाची वडी. ना तूप वापरायचं आहे, ना दूध वापरायचं आहे, ना रवा वापरायचा आहे, ना खवा वापरायचा आहे, तरी सुद्धा एकदम जबरदस्त झालेली आहे. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.